नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जर्मन चॅन्सलर अँजेला मर्केल यांचा तीन दिवसीय भारत दौरा आजपासून. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निवडणूक आयोगानं जप्त केली चौदा कोटी रुपयांची रोकड. कल्याण डोंबिवली शहराला स्मार्ट बरोबरच सेफ सिटी करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन, साडेसहा हजार कोटी रुपये निधीचा आराखडा तयार. राज्यातली आधार नोंदणी येत्या तीन महिन्यात पूर्ण करणार मुख्य सचिव. बीसीसीआयच्या अध्यक्षपदी शशांक मनोहर यांची निवड निश्चित. आणि राज्यात बहुतेक ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी, गेल्या चोवीस तासात वीज कोसळून अठ्ठावीस जण ठार. आणि आता सविस्तर वृत्त. जर्मन चॅन्सलर अँजेला मर्केल आजपासून तीन दिवसांच्या भारत भेटीवर येत आहेत. त्यांच्यासोबत उच्चस्तरीय शिष्टमंडळही असेल. भारत आणि जर्मनी दरम्यान व्यापार संबंध दृढ करणं तसंच सुरक्षाविषयक मुद्द्यांवर या दौऱ्यात चर्चा होणार आहे. भारत जर्मनी सल्लागार परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चॅन्सलर मर्केल सहभागी होणार आहेत. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचारानं जोर पकडला असतानाच निवडणूक आयोगानं विविध ठिकाणांहून चौदा कोटी सेहेचाळीस लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. याशिवाय एकसष्ट लाख सतरा हजार रुपयांचं परकीय चलन आणि सोळा लाख रुपयांच्या बोगस नोटाही आयोगानं जप्त केल्या आहेत. निवडणुकीदरम्यान पैशाचा गैरवापर होऊ नये यासाठी मोहीम उघडल्याची माहिती आयोगाच्या सूत्रांनी दिली. राज्यात ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ओळख असलेल्या कल्याण डोंबिवली शहराला स्मार्ट बरोबरच सेफ म्हणजे सुरक्षित शहर बनवू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल डोंबिवलीमध्ये दिलं. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कल्याण डोंबिवली विकास परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्याण डोंबिवलीच्या स्मार्ट सिटी योजनेसाठी साडेसहा हजार कोटी रुपयांचा आराखडा तयार असून याद्वारे पहिल्या टप्प्यात एक लाख रोजगारांच्या संधी, अनधिकृत बांधकामांना आळा घालण्याबरोबरच नागरिकांना मैदानं आणि उद्यानं उपलब्ध करून दिली जातील असं मुख्यमंत्री या परिषदेत म्हणाले.
कचऱ्यापासून वीज, खतं, सांडपाण्याचा पुनर्वापर, अतिक्रमण रोखण्यासाठी उपग्रहाचा वापर, झोपडीधारकांना घर, नागरी सुविधा, मानवी अभिहस्तांतरणाचे प्रश्न यांचा विचार करून ॲपच्या माध्यमातून शहर सेवा सुविधांनी परिपूर्ण केलं जाईल. मात्र या सुविधांसाठी लोकांवर कोणत्याही प्रकारे कराचा बोजा टाकला जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. लोकांच्या समस्या सोडवून त्या पुन्हा निर्माणच होणार नाहीत याची काळजी स्मार्ट सिटी योजनेद्वारे घेतली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. भ्रष्टाचाराचं उच्चाटन करण्यासाठी प्रशासनात ई सुविधा विकसित करण्यात येणार आहे असं स्पष्ट करतानाच या शहराचा बकालपणा संपवण्यासाठी जनतेनं भाजपाची एकाहाती सत्ता आणण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, शिक्षणमंत्री विनोद तावडे आदी मान्यवर उपस्थित होते.
इथली लाईफलाईन आहे. आठ रेल्वे स्टेशन सुधारायचे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची इतर कामं असं मिळून सहा हजार पाचशे कोटी रुपयाचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे. आणि या सहा हजार पाचशे कोटी रुपयाच्या आराखड्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार मदत करेल, राज्य सरकार मदत करेल, महानगरपालिकेचे रिसोर्सेस आणि मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट येणार आहे.
कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचं आसोदा इथलं स्मारक आणि जळगाव शहरातलं बंदिस्त नाट्यगृह ही दोन्ही कामं वेळेत पूर्ण करा असे निर्देश महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ खडसे यांनी दिले आहेत. जिल्हा नियोजन सभागृहात काल त्यांनी या दोन्ही कामांचा आढावा घेतला. बंदिस्त नाट्यगृहाच्या बारा कोटी रुपयांच्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं आहे. नंतरच्या टप्प्यातली कामं अद्याप बाकी आहेत. तसंच आसोदा इथल्या बहिणाबाई स्मारकाच्या कामासाठी पाच कोटी रुपये निधीतून देण्यात आले आहेत असं त्यांनी सांगितलं. जळगाव जिल्ह्यातले प्रकल्प बाधित, धरणग्रस्त यांची अद्ययावत यादी तयार करण्याचे निर्देशही खडसे यांनी आणखी एका आढावा बैठकीत दिले. आगामी काळात प्रकल्प बाधितांना प्राधान्यक्रमानं न्याय देता यावा या दृष्टीनं हे पाऊल उचलल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या वीज ग्राहकांना गतिमान सेवा देण्यासाठी अमरावती परिमंडळाची निर्मिती करण्यात आल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. विद्युत भवनमध्ये अमरावती परिमंडळ कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यात ते बोलत होते. ग्राहक संख्या आणि भौगोलिक रचनेच्या आधारावर नवीन कार्यालयांची रचना करण्यात येणार आल्याचंही त्यांनी सांगितलं. यंत्रणा आणि ग्राहक सेवेत सुधारणा करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. अमरावती जिल्ह्यातल्या विजेच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासनही त्यांनी दिलं. लवकरच नांदगाव पेठ इथं उपकेंद्राचं उद्घाटन करण्यात येणार आहे, तर धारणीमध्ये उपकेंद्राचं काम सुरू करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मराठवाडा विदर्भातील उद्योगांचे वीज दर कमी करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. आगामी नागपूर अधिवेशनात वीज दर कमी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले. महावितरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जनसंपर्क वाढवावा असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
आयुर्वेदाला जगमान्यता मिळवून देण्यासाठी त्यावर संशोधन होण्याची गरज आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. नागपूर इथलं शासकीय आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या सुवर्ण महोत्सव समारंभाचं काल त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. परकीय चलन मिळवून देण्याची क्षमता आयुर्वेदाकडे आहे, त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन आयुर्वेदाची परिणामकारकता वाढवता येऊ शकेल, असं ते म्हणाले. शासकीय आयुर्वेद रुग्णालयांमध्ये सुधारणा घडवून आणण्याचा तसंच महाविद्यालयाला राष्ट्रीय दर्जा मिळवून देण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचं आवाहन गडकरी यांनी केलं. राज्यातल्या सुमारे अठ्ठ्याऐंशी टक्के लोकसंख्येची आधार नोंदणी पूर्ण झाली असून येत्या तीन महिन्यात इतर सर्वांची नोंदणी पूर्ण होईल, असा विश्वास राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी सांगितलं. सुमारे दोन हजार लहान मुलांच्या नोंदणीचं लक्ष्य सध्या समोर ठेवलं असून त्यादृष्टीनं सरकारी कर्मचाऱ्यांना टॅबलेट्स, स्कॅनर्स यासारखी साधनं छायाचित्रणासाठी उपलब्ध करून दिली जातील. कर्मचारी गावागावामध्ये जाऊन लहान मुलांचा एका पालकासह छायाचित्र काढणार आहेत. सहा वर्ष वयापर्यंत मुलांच्या बोटांचे ठसे घेणं उचित नसल्यानं एका पालकासह छायाचित्र घेण्याचा मार्ग निवडला आहे, असं क्षत्रिय यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांची बैठक घेऊन अनेक मुद्द्यांचा परामर्श घेतला. यामध्ये आधार नोंदणीचाही समावेश होता, अशी माहिती क्षत्रिय यांनी दिली. जगामध्ये अमेरिका आणि चीन इथं पर्यावरण प्रदूषण जास्त आहे, त्या तुलनेत आपल्या देशात कमी आहे. तरीही पर्यावरण प्रदूषण आणखी कमी करण्याचं भारतानं ठरवलं असल्याचं केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. पुण्यात आज आनंदवन नागरी वनोद्यानाचं उद्घाटन जावडेकरांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशातलं वनक्षेत्र वाढवण्यासाठी दोनशे नागरी वनं उभारायची आहेत. त्यासाठी पडीक जमिनीवर लोकसहभागातून विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात येत आहे, असंही जावडेकर म्हणाले. प्रत्येकानं सजग राहून समाजात तसंच संस्कृतीत कालानुरूप बदल घडवणं आवश्यक आहे, असं आवाहन देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं. प्राध्यापक विलास पाटील लिखित स्वप्न आणि जाग, कागदी नावा, लोक काय म्हणतील आणि खोल खोल आत कुठेतरी या चार पुस्तकांचं प्रकाशन काल पुण्यात शिंदे यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. विविध क्षेत्रात प्रगती करत असताना आपण स्वतःही बदलायला हवं, असंही शिंदे म्हणाले. तसंच गेल्या वीस वर्षांचा इतिहास पाहिला तर इतर भाषांच्या तुलनेत मराठी भाषेत वैचारिक प्रगल्भता कमी आहे, असं ज्येष्ठ विचारवंत रावसाहेब कसबे यांनी सांगितलं.
भाजपानं मित्रपक्षांना सन्मानानं मंत्रिपद द्यावं असं रिपब्लिकन पक्षाचे आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी सांगितलं. मित्रपक्ष लाचार होऊन मंत्रिपद मागायला जाणार नाहीत असंही ते म्हणाले. बीडमध्ये रिपाईच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या मेळाव्यात ते बोलत होते. रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनीही भाजपाला मित्रपक्षांना मंत्रिपद देण्याची आठवण करून दिली. फक्त निवडणुकीसाठी भाजपानं मित्रपक्षांची आठवण ठेवू नये असंही ते म्हणाले. ग्रामीण विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी भाजप मंत्रिपदासाठी मित्रपक्षांचा विचार करणार असल्याचं सांगितलं. पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी याला दुजोरा देत मित्रपक्षांना लवकरच मंत्रिपद मिळतील अशी अपेक्षा व्यक्त केली. अतिवृष्टीनं बाधित गावांच्या कोल्हापुरी बंधाऱ्यांची दुरुस्तीची कामं त्वरित हाती घ्यावीत, त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल असं प्रतिपादन विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केलं. औरंगाबाद आणि फुलंब्री तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान आणि त्यावर करायची उपाययोजना यासाठी औरंगाबाद आयुक्त कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. कोल्हापुरी बंधारे आणि सिमेंट नाला बंधाऱ्यासाठी दुरुस्तीचा जो खर्च येईल त्याची मागणी संबंधित यंत्रणांनी करावी, त्यांना निधी उपलब्ध करून दिला जाईल असं आश्वासनही बागडे यांनी यावेळी दिलं. रस्त्याच्या दुरुस्तीची कामं करताना पावसानं बाधित झालेले रस्ते पहिल्यांदा दुरुस्त करावेत. विद्युत वितरणाची डीपी पाहून यामध्ये काही बिघाड झाला असेल तर त्वरित नवीन डीपी बसवावी, विद्युत पुरवठा पूर्ववत करावा अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. या बैठकीला बांधकाम, सिंचन, विद्युत तसंच कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सौदी अरेबियात हज यात्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत मरण पावलेल्या भारतीय नागरिकांची संख्या अठ्ठावन्नवर पोहोचली असून अद्याप अठ्ठ्याहत्तर जण बेपत्ता आहेत अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी दिली. सौदी अधिकाऱ्यांनी या दुर्घटनेत एकूण सातशे एकोणसत्तर जणांचा बळी गेल्याची माहिती दिली आहे. परंतु विविध देशांनी तसंच प्रसारमाध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार बळींची संख्या एक हजार छत्तीस आहे. बेपत्ता व्यक्तींचा शोध घेण्याचं काम सर्वतोपरी सुरू आहे असं स्वराज यांनी सांगितलं. शीना बोरा हत्याकांडातील मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जी हिची प्रकृती चिंताजनक पण स्थिर आहे. इंद्राणी मुखर्जीनं प्रमाणापेक्षा अधिक औषधांच्या गोळ्या घेतल्या का याबाबतचा तपास एका आठवड्यात पूर्ण केला जाईल आणि आवश्यक वाटल्यास याबाबत खटला दाखल केला जाईल असं राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे. कारागृह महानिरीक्षक बिपिन कुमार सिंग यांना याबाबतची चौकशी करण्याचे निर्देश राज्य सरकारनं दिले आहेत. सुन्नी वक्फ बोर्डाचं होत असलेलं तालिबानीकरण संपवून ज्याप्रमाणे शिया वक्फ बनवण्यात आलं त्याप्रमाणे वाहबी वक्फ बोर्ड बनवण्यात यावं अशी मागणी अहले सुन्नत वक्फ प्रोटेक्शन काउन्सिलचे सर्वसाधारण सचिव इंजिनियर मोहम्मद हमीद यांनी काल नागपुरात केली. या काउन्सिलची तिसरी राष्ट्रीय बैठक काल नागपुरातल्या हज हाऊसमध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत हमीद बोलत होते.
भारतातल्या सुन्नी दरगाह, मशीद, ईदगाह, कब्रस्तान आणि वक्फ बोर्डाला तालिबान, अल कायदा, आयसिस, लष्कर तैयबा, एम I am या विचारधारेपासून वाचवायचं असेल तर सुन्नी विचारधारा अधिक सशक्त होणं आवश्यक असल्याचं हमीद यांनी स्पष्ट केलं. जालन्यात काल शिवसेनेच्या वतीनं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यात आली. शेतकऱ्यांच्या विधवांना प्रत्येकी पंधरा हजार रुपये, साडी, चोळी आणि दोन लाख रुपयांचा विमा देण्यात आला. जालना जिल्ह्यात दुष्काळ, नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे बत्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्यांच्या कुटुंबियांना आधार देण्याकरता शिवसेनेनं पुढाकार घेतला. शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे आणि जालना जिल्हा शिवसेना प्रमुख विनोद घोसाळकर यांच्या हस्ते ही मदत देण्यात आली. पुण्यात पी व्ही शहा फाउंडेशन आणि वर्धमान प्रतिष्ठानच्या वतीनं के एच संचेती यांना त्यांच्या समाजकार्यासाठी गौरवण्यात आलं. ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. संचेती ही गेली पन्नास वर्ष समाजसेवा करत असून त्यांच्या कार्यासाठी त्यांना केंद्र सरकारकडून पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. देशात सध्या स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात झाली असून याला चांगला प्रतिसाद मिळत असून संचेती यांचं त्याच दिशेनं काम सुरू आहे. तर अशा व्यक्तीला पुरस्कार देताना आपल्याला अभिमान वाटत असल्याचं मत रघुनाथ माशेलकर यांनी यावेळी व्यक्त केलं. पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि जिल्ह्यातल्या इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आठ ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर दोन हजार पंधरा या कालावधीत मतदार याद्या अद्ययावत करण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. सर्व यंत्रणांनी अत्यंत काटेकोरपणे काम करावं अशा सूचना राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी दिल्या आहेत. पुण्यात यासंबंधीच्या बैठकीनंतर घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दोन हजार सोळा सतरा या वर्षात राज्यातल्या ऐंशी टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्यानं ही मोहीम अत्यंत महत्त्वाची असल्याचं सहारिया म्हणाले. एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी अठरा वर्ष पूर्ण होणाऱ्या प्रत्येकानं आपलं नाव मतदार यादीत समाविष्ट करावं असं सहारिया यांनी स्पष्ट केलं. भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. हा खरोखरच चिंतेचा विषय असून नागरिकांना दैनंदिन जीवनात या समस्येला सामोरं जावं लागत आहे.
खोपोली शहरात भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून मुख्य बाजारपेठेसह गल्लीबोळात कुत्र्यांचा हैदोस सुरू आहे. भटक्या कुत्र्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. गेल्या तीन महिन्यांमध्ये साठ ते सत्तर नागरिकांसह लहान मुलांचा पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतल्यानं या रुग्णांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात उपचार केल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
बाराशे कुत्रे नगर परिषद हद्दीत आहेत भटके कुत्रे. यांची निर्बीजीकरण करण्यासाठी नगर परिषदेने प्रस्ताव तयार केला असून माननीय जिल्हाधिकारी सर रायगड यांच्याकडे मंजुरीस पाठवलेला आहे. त्यांच्याकडे मंजुरी प्राप्त होताच आम्ही त्वरित कुत्र्यांची निर्बीजीकरणाचे काम चालू करणार आहोत.
म्हणजे नव्याण्णव ते शंभर टक्के लोक कुत्रा चावल्यानंतरच येतात. त्यावेळेलाच आम्ही त्यांना पुढच्या तारखा पण लिहून देतो की या ठराविक तारखांना तुम्ही हे पाच इंजेक्शनं तरी घेतलेच पाहिजे आणि त्याच्यातही पहिले तीन इंजेक्शनं हे जे आहेत शून्य तीन सात या दिवसात घेतले पाहिजे. आणि सांगतो पण आहे की पाळलेला कुत्रा आहे पण त्याला पण आजार होऊ नये म्हणून जर तुम्ही लसीकरण केलं असेल तरी तुम्ही हे तीन इंजेक्शन तरी घ्या की जेणेकरून तुम्हाला हा पुढचा आजार होणार नाही म्हणून काळजी घेता येईल.
मात्र पालिका प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. या भटक्या कुत्र्यांपासून शाळकरी मुलांसह नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. शहरातील भटक्या कुत्र्यांचा पालिका प्रशासनाने बंदोबस्त करावा, अन्यथा या कुत्र्यांच्या दहशतीमुळे शाळकरी मुलांना तसंच बाजारहाट करणाऱ्यांना रस्त्यावरून फिरणं मुश्किल होणार आहे.
उस्मानाबाद तालुक्यातलं वाघोली इथलं हेमाडपंथी शिवमंदिर हे अकराव्या आणि तेराव्या शतकातलं मंदिर असून हा ऐतिहासिक ठेवा जतन करण्यासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन पुरातत्व विभागाच्या माजी सहसंचालिका डॉक्टर माया पाटील यांनी केलं. हेमाडपंथी मंदिराची काल पुरातत्व तज्ज्ञांनी पाहणी केली, त्यानंतर त्या बोलत होत्या. गावात इतर ठिकाणीही ऐतिहासिक खुणा आढळून आल्या असून त्याचं उत्खनन करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवून द्यावा अशी सूचनाही डॉक्टर पाटील यांनी यावेळी केली. तसंच हा पुरातन ठेवा सर्वांसमोर आल्यास जिल्ह्यात पर्यटनाला अधिक चालना मिळेल अशी अपेक्षा पर्यटन विकास समितीचे अध्यक्ष युवराज नळे यांनी यावेळी व्यक्त केली. सेरेब्रल पाल्सी अर्थात मस्तिष्क पक्षाघातानं ग्रस्त असलेल्या मुलांच्या विकासासाठी समाजाचा सहभाग आवश्यक असल्याचं मत लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनकर जगदाळे यांनी काल लातूरमध्ये व्यक्त केलं. आजच्या राष्ट्रीय मस्तिष्क पक्षाघात दिनाच्या निमित्तानं जनकल्याण समितीच्या संवेदना बहुविकलांग मुलांच्या शाळेच्या वतीनं पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात विकलांग मुलांनी विविध कार्यक्रम सादर केले. या प्रसंगी विविध मान्यवरांनी आपली मतं व्यक्त केली. भारतीय शल्यविशारद डॉक्टर पेरिन सावास मुल्ला फिरोज यांनी एकोणीसशे त्रेसष्ट साली मुंबईत महालक्ष्मी इथं पहिलं मस्तिष्क पक्षाघात उपचार केंद्र सुरू केलं. तीन ऑक्टोबर हा त्यांचा जन्मदिन, म्हणूनच त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काल राष्ट्रीय मस्तिष्क पक्षाघात दिन पाळला गेला. जामखेडमधील स्वातंत्र्य सैनिक भाई फुटाणे प्रतिष्ठानच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या संत नामदेव पुरस्कारासाठी यंदा आकाशवाणीचे डॉक्टर महेश केळुसकर यांची निवड करण्यात आली आहे. जामखेडमध्ये पंधरा नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कवी संमेलनात हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.
जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त पुण्यात जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं नुकताच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. विविध क्षेत्रात उत्तुंग यश मिळवणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना यावेळी शाल, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. राज्य सरकारच्या अन्न औषध खात्याच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांच्या वृद्धाश्रमास दरमहा पस्तीस किलो धान्य आणि मोबाईल व्हॅनद्वारे औषधांचा पुरवठा करण्यात येईल असं आश्वासन राज्याचे औषध आणि अन्न पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी यावेळी दिलं. तसंच महापालिकेच्या वतीनं शहरात ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्राची संख्या वाढवली जाईल असं महापौर दत्तात्रय धनकवडे यांनी सांगितलं. आमदार मेधा कुलकर्णी, मदन बाफना यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. कर्णधार हा संघातल्या खेळाडूंचा चांगला मित्र, मार्गदर्शक तर हवाच, तसंच खेळाडू आणि संघटनेमधला दुवाही असायला हवा असं मत भारताचा माजी कर्णधार अनिल कुंबळे यांनी व्यक्त केलं. मुंबईत काल आयोजित सातव्या दिलीप सरदेसाई स्मृती व्याख्यानात ते बोलत होते. संघातले दहा खेळाडू सामना जिंकून द्यायला अपयशी ठरत असतील तर एक कर्णधार काहीही करू शकत नाही असंही कुंबळे म्हणाले. कर्णधार जिद्दी आणि धैर्यवान असावा असं सांगत दोन हजार दोन साली इंग्लंडच्या दौऱ्यावर असताना गोलंदाजीसाठी पोषक खेळपट्टीवरही प्रथम फलंदाजीचा निर्णय सौरव गांगुलीनं घेतला आणि सामनाही जिंकला होता अशी आठवण त्यांनी सांगितली. गोलंदाजांना कर्णधारपद फार कमी वेळा मिळतं. भारतात बत्तीस कसोटी कर्णधार झाले पण त्यापैकी चारच गोलंदाज होते अशी खंतही कुंबळे यांनी व्यक्त केली. बीसीसीआयचे नवे अध्यक्ष म्हणून शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड झाली आहे. अध्यक्षांची निवड करण्याकरता आज मुंबईत विशेष बैठकीत हा निर्णय झाला. अध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल करण्याच्या मुदतीत शशांक मनोहर यांचा एकमेव अर्ज काल संध्याकाळी दाखल झाला. त्यामुळे आजच्या बैठकीवर त्यावर औपचारिक शिक्कामोर्तब झालं. अठ्ठावन्न वर्षीय शशांक मनोहर यांना पूर्व विभागातल्या सर्व सहा संघटनांनी पाठिंबा दिला होता. वास्तविक बीसीसीआय अध्यक्षपद फेरनिवडणुकीत निवडून येण्यासाठी एखाद्या विभागातल्या एका संघटनेचा पाठिंबा पुरेसा असतो. राज्यात गेल्या चोवीस तासात ठिकठिकाणी वीज कोसळण्याच्या घटना घडल्या असून यामध्ये अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला आहे. गेल्या तीन दिवसांपासून राज्यात बहुतेक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडत आहे. मराठवाड्यात वीज अंगावर पडून तेरा जणांचा बळी गेला तर विदर्भात आठ जण दगावले. यापैकी चौघे जण नागपूर जिल्ह्यातले, तीन यवतमाळ जिल्ह्यातले तर एक जण वर्धा जिल्ह्यातला आहे.
अमरावती जिल्ह्यात चांदूर बाजार इथं वादळ वाऱ्यासह आलेल्या पावसानं शेतातलं उभ्या पिकांचं मोठं नुकसान केल्याचं वृत्त आहे. नाशिक जिल्ह्यात वीज कोसळल्यानं दोघांचा मृत्यू झाला. तसंच अहमदनगर जिल्ह्यात जामखेड तालुक्यातील देवदैठणमध्ये वीज कोसळून एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला. पुणे शहरालाही गेल्या चोवीस तासात मुसळधार पावसानं झोडपून काढलं. त्यामुळे खडकवासल्यासह इतर धरणांमधला पाणीसाठा वाढला आहे. खडकवासला धरणाच्या सर्व चार प्रकल्पांमध्ये एकशे बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जर्मन चॅन्सलर अँजेला मर्केल यांचा तीन दिवसीय भारत दौरा आजपासून. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निवडणूक आयोगानं जप्त केली चौदा कोटी रुपयांची रोकड. कल्याण डोंबिवली शहराला स्मार्ट बरोबरच सेफ सिटी करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. साडेसहा हजार कोटी रुपये निधीचा आराखडा तयार. राज्यातली आधार नोंदणी येत्या तीन महिन्यात पूर्ण करणार मुख्य सचिव. बीसीसीआयच्या अध्यक्षपदी शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड. आणि राज्यात बहुतेक ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी. गेल्या चोवीस तासात वीज कोसळून अठ्ठावीस जण ठार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. तत्पूर्वी जाता जाता एक नजर टाकूयात झटपट बातम्यांवर. नमस्कार.